आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर पक्षातील इतर नेत्यांना होणार लाभ? भुजबळांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडण्याची शक्यता, या नेत्यांची नावे चर्चेत. आज मंगळवारी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचे राजकीय पुनर्वसन होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ नाराज आहेत. मंत्र्यांचा शपथविधी झाल्यापासून छगन भुजबळ यांनी आपली नाराजी जाहीरपणे बोलून दाखवली. मी सामान्य कार्यकर्ता आहे, मला डावललं काय, फेकलं काय, काय फरक पडतो, मंत्रिपदे किती आली किती गेली, छगन भुजबळ संपला नाही असे त्यांनी म्हटले. तसेच छगन भुजबळ यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर देखील जोरदार हल्लाबोल केला होता. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडून छगन भुजबळ यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला जात आहे. या नावांचीही चर्चा. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर नवीन समीकरणात चर्चा होत आहेत. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर मंत्रिपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर छगन भुजबळ यांच्या पुनर्वसनाची शक्यता वर्तवली जात आहे. तर प्रकाश सोळंके, अनिल पाटील आणि संजय बनसोडे यांच्या देखील नावाची चर्चा सुरू आहे. आता राष्ट्रवादीतून नेमकी कोणत्या नेत्याला संधी मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.